नमस्ते मित्रांनो, जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया दोन हजार पंचवीस, आज सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. बदली संदर्भात काल एक अ, औरंगाबाद हाय हायकोर्टामधून एक स्थगिती पत्र बाहेर आलेलं आहे. परंतु मित्रांनो, ते स्थगिती पत्र हे सर्व राज्यासाठी लागू नाही, तर विशिष्ट ज्या काही याचिका होत्या त्या याचिकाकर्त्यांना हा निर्णय दिलेला आहे. नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत हा निर्णय दिलेला आहे. याच्यामध्ये देवदास खोर सर आणि इतर काही सहकाऱ्यांनी एक याचिका दाखल केली होती. त्या याचिकेसंदर्भात त्या याचिकेचा नंबर होता दहा एकशे एकोणचाळीस दोन हजार पंचवीस आणि त्या याचिकेला नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत स्थगिती देण्यात आलेली आहे. आणि यासारख्या ज्या काही आणखी याचिका होत्या त्या याचिकांचा सुद्धा यामध्ये थोडा समावेश आहे, परंतु संपूर्ण राज्यासाठी ही अं, स्थगिती नाही. मित्रांनो, या याचिकेमध्ये अं, काय होतं तर संबंधित प्रकरणातील अंतरिम आदेशाचे क्रमांक दहा एकशे एकोणचाळीस ऑफ दोन हजार पंचवीस याचिकाकर्त्यास लागू राहील. हा खटला नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत पुढे ढकलण्यात आलेला आहे. तोपर्यंत या प्रकरणाला स्टेटस को म्हणजे स्थगिती देण्यात आलेली आहे. इतर सर्व अ, राज्यासाठी ही स्थगिती नाही मित्रांनो. त्यामुळं बदल्यांच्या संदर्भात कोणतीही अडचण सध्या तरी निर्माण झालेली नाही. या संदर्भात माहिती विन्सिस कंपनीनं सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी यांना अ, मागितली होती. ती सत्तावीस पर्यंत म्हणजे उद्यापर्यंत ती माहिती अ, त्यांना मागितली होती. आणि ह्या अनुषंगानेच या सर्व याचिकेतले जे शिक्षक आहेत त्या शिक्षकांची माहिती गोळा करून प्रत्येक जिल्हा परिषद विन्सिसकडे पाठवेल आणि विन्सिस त्या शिक्षकांची नावं जो शेवटचा अ, अवघड भागातील जी रिक्त पदं राहिलेली आहेत त्या भरण्याच्या जी आहे त्या यादीतून त्यांची नावं कट केली जातील आणि उरलेल्या शिक्षकांची अ, बदली प्रक्रिया राबवली जाईल. त्यांना पसंतीक्रम देण्यासाठी पोर्टल उपलब्ध करून देण्यात येईल. दुसरी एक महत्वाची गोष्ट मित्रांनो, अ, सातारा जिल्ह्यातून आली होती. तर सातारा जिल्हा परिषदेने जे बोगस प्रमाणपत्रधारक होते त्या बोगस प्रमाणपत्रधारकावर कडक कारवाई आणि धडक मोहीम अ, त्यांनी केली होती. चारशे सतरा शिक्षकांपैकी आतापर्यंत बऱ्याच शिक्षकांचे बोगस प्रमाणपत्र सापडलेले आहेत. आणि आता जी काही नवीन यादी त्यांनी पाठवली होती जे जे हॉस्पिटलला ससूनला, त्या याच्यामध्ये सतरा शिक्षक हे बोगस सापडलेले आहेत. म्हणजे संवर्ग एकचा बऱ्याच लोकांनी दुरुपयोग घेतलेला आहे. अनेक जिल्हा परिषदांनी याची सखोल चौकशी केली नाही. प्रत्यक्ष प्रमाणपत्राची अं, चौकशी न करता त्या व्यक्तीची चौ- चौकशी केली तर खूप मोठा आकडा याच्यामध्ये येण्याची शक्यता आहे. त्यानंतर एकशे चाळीस शिक्षकांना बदल्यांना स्थगित दिली आहे. आणि विन्सीच्या बदली पोर्टलवर जे काय ऑर्डर डिस्पॅच करायचा दिनांक होती ती पंचवीस आठ दोन हजार पंचवीस म्हणजे कालपर्यंत ते ॲक्शन कंप्लीट झालेलं आहे. याचा अर्थ आता बऱ्याच जिल्हा परिषद जिल्हा बदल्या संपलेल्या आहेत.